वैयक्तिक कोणाला माझ्याशी भांडण करायचं असेल त्यांनी नाव देऊन सांगा, वाघा तू इथं ये, वाघ तयार तिथे. कोणी पण असो तो. ती ताकद, माझी तेवढी ताकद आहे. कोणी पैसे
काय बंद कर? कॅमेरा बंद होणार नाही, कॅमेरा बंद होणार नाही. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत 14 गावातील दहिसर या गावाच्या वेशीवरती. या ठिकाणी जे वालिलकर पाड्याला डागडुगीचं काम होणार होतं ते सिमेंट कॉन्क्रीटकरण काम ह्या दहिसर ते गोडाऊन असं काम झालेलं आहे. परंतु इस्टिमेटनुसार ज्यावेळेस श्री उप अभियंता पवार यांना संपर्क साधला, ते स्वतः म्हटले की तुम्ही पत्रकार आहात, इस्टिमेट वाचलत का? ही त्यांनी प्रतिक्रिया देताना मला भाषा वापरली आणि इस्टिमेट माझ्याकडे होतं, त्याच माध्यमातून ती बातमी चालवली आणि अनेकाने प्रश्न विचारले की सातबाऱ्याहून विहीर गायब होते, मग आता रस्ता पण चोरीला जातोय, हे हास्यास्पद आहे. या 14 गावाचं नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट होणं आणि विकासाकडे पाऊल टाकणं आणि त्याचमध्ये रस्ता चोरीला जाणं, ह्या गोष्टी कुठेतरी म्हणजे 14 गावाला वेगळ्या दिशेने नेणाऱ्या आहेत. आपल्या समवेत इकडे असं, आपल्या समवेत 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मणराव पाटील साहेब आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काय सांगाल? सर्वप्रथम सिद्धेश्वर वार्ता न्यूजनं बातमी लावली आणि जे काही मोकाशी पाड्यातले, वालीकर पाड्यातले लोक होते त्या ठिकाणचे, त्यांनी प्रतिक्रिया दिली की आमचा रस्ता चोरीला गेलेला आहे. मग आपण जे पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्यावर पूर्णतः पाणी सोडलेलं आहे, काय सांगाल?
नवी मुंबई महापालिकेमध्ये ही 14 गावे समाविष्ट व्हावी, त्याचं कारण एकच होता की ह्या 14 गावांचा विकास व्हावा. आणि जो शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिला तो तसा पाळला आणि ही गावं समाविष्ट झाली. ही गावं विकासाच्या दृष्टीकडे जाण्यासाठी ह्या गावांना 70 कोटी MMRDA आणि 70 कोटी नगर विकास खात्यातून निधीची घोषणा माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी केली. त्या अगोदर मागच्या 4 महिन्यापूर्वी म्हणजे साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये या 14 गावांना 35 कोटी निधी सार्वजनिक बांधकाम खात्यातून नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी दिली आणि त्या कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
साहेब, मला बोलण्यास अडवायचं आहे, वेळ कमी आहे.
जे एस्टिमेट निघालं होतं 88 लाखाचं, समथिंग 88 लाखाचं एस्टिमेट होतं डागडुगीसाठी, ते डागडुगीसाठी न वापरता तुम्ही जे काही पाठपुरावा केलात किंवा सन्मान्य
आता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हा रस्ता एस्टिमेट मध्ये नाहीये, याची वर्क ऑर्डर नाहीये आणि हा गावांसाठी नाही, एकही घर नाहीये. आपण पाहता इकडे गोडाऊन मध्ये हा रस्ता आलेला आहे प्रायव्हेट जागेसाठी.
सर, मोकाशी सॉरी वालीकर पाड्यातले जे रहिवासी आहेत त्यांची आता अक्षरशः कंबर मोडली आहे. गणपती बाप्पाचं आज विसर्जन होईल, परंतु या 6 दिवसामध्ये अनेक भाविक भक्तगण त्या गावात आली, गावाची दशा झाली झाली, परंतु मंदिरासमोर पण
वालिलकर पाड्यातलाच रस्ता होता, वर्क ऑर्डर वालिलकर पाड्याचीच होती. दहिसर ते वालिलकर पाडा, वालिलकर पाडा रहिवासी छोटे नाही आहेत, एक गाव आहे. या दहिसरमध्ये 3 गाव आहेत, मोकाशी पाडा, वालिलकर पाडा आणि दहिसर. परंतु हा दहिसर वालिलकर पाड्यामध्ये न नेताना हा रस्ता आणलाय, दहिसर मधून प्रायव्हेट जागेतून आणलेला आहे. आणि ह्या रस्त्याचं काम जो होता तो संपूर्ण जे पूर्वी रस्ते होते त्या रस्त्यात जुन्या रस्त्यांना डागडुजी करणं किंवा सिमेंट कॉन्क्रीट करणं यासाठी निधी होता, तो निधी तिथे न वापरता इकडे आणलाय.
सन्मान महोदयाचं मत आहे की हा रस्ता जो रस्ता नव्हता त्या ठिकाणी हा निधी वळवला गेला आहे, कारण त्या रस्त्याची चोरी केलेली आहे. सर, काय सांगाल, आपण उपसभापती होतात आणि आता ह्या 14 गावाचा तुम्ही पाठपुरावा केलात, पण हा रस्ताच ज्या ठिकाणी बनवायचा होता त्या ठिकाणी बनवला नाही, आता ह्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी बनला, काय सांगाल?
खरा तर हा रस्ता जो होता तो रस्ता वालिवलीसाठी रस्ता होता 88 लाखाचा, परंतु हा या कॉन्ट्रॅक्टरला जे दमदाटी करून किंवा कुठला प्रेशर आणून किंवा अधिकाऱ्यांना एखादी चुकीची माहिती सांगून की हाच रस्ता दशमुळे जातो अशामुळे हा रस्ता बनलेला आहे. मी स्वतः याच्याशी पवार साहेबांशी बोललो तर ते बोलले की आम्हाला याचा काही माहीत नव्हता, 14 गाव कुठे, 14 गावातला रस्ते कुठे आहेत हे आम्हाला काही माहीत नव्हतं, त्यामुळे जे रस्ता झालेला आहे ते चुकीचे झालेले आहे हे आता आम्हाला निदर्शनास आलेलं आहे.
पण पवाराची दुटप्पी भूमिका मी प्रतिक्रिया घेतल्यावर स्पष्ट झाली होती. पवार म्हणतायत की तुम्ही एस्टिमेट बघितलं का, एस्टिमेट नुसारच काम झालेलं आहे. मग ह्या शाखा अभियंत्याला हा रस्ता माहित नसेल तर मग हा रस्ता कसा करतोय?
त्यांना रस्त्याचा माहीतच नाही. रस्ता मेन म्हणजे रस्त्याचा नारळ फोडले आपण याच्या इलेक्शनच्या अगोदर नारळ फोडलेला आहे दशरथ मोरीला, त्याचे फोटो आहेत आमच्याकडे. त्याप्रमाणे त्यांचा रस्ता व्हायला पाहिजे होता. मग हा रस्ता कुठल्या हिशोबाने केला? भंगारवाल्यासाठी केला रस्ता की कोणासाठी, स्वतःसाठी केला रस्ता?
मग या ठिकाणी लोकवस्ती नाही आहे, हा ठिकाणी वालीकरपाडा कुठे दिसत नाही, पण गोडाऊन भरपूर दिसतात. मग यामध्ये जे काही शाखा अभियंता आहे, जे काय तुम्ही शाखा अभियंत्याच्या माध्यमातून अधीक्षक अभियंत्याच्या माध्यमातून जे एस्टिमेट काढली होती, जे वर्क ऑर्डर काढली होती शासनानं, त्या वर्क ऑर्डरला केल्या टोपली दाखवली, काय काय सांगाल?
त्याचा आम्ही पाठपुरावा घेत आहोत आता कम्प्लिटली. आम्ही चव्हाण साहेबांना सांगितलेला, खासदारांना आम्ही बोललेलो आहोत की साहेब हे ते जे काम झालेलं आहे चुकी झालेलं आहे. आज वालिलकर पाड्याची परिस्थिती बघा, कसा रस्ता झालेला आहे, कशी होडीसारखी गाडी चालते याच्यामध्ये, तर तो रस्ता आम्हाला करून दिला पाहिजे. बाकी आमचा काही विषय नाही याच्यामध्ये. बाकी हा जो रस्ता झाला आहे चुकीचा रस्ता झालेला आहे, जे कोणी केला असेल याच्यातून भरपूर भ्रष्टाचार झालेला आहे. इथे बरेचसे पैसे खाल्ले आहेत गोडावाल्यांकडनं, असा माझा स्वतःचा आरोप आहे आणि त्याला आरोप सिद्ध करून दाखवीन मी.
तुम्ही बघला का रे? तुम्ही बघला?
बोला, बोला.
तुम्ही बघला? तुम्ही बघला तुम्ही बघला? तुम्ही बघला? कोणी पैसे घालला? तुम्ही बघला काय? ना? कोणी पैसे घालला?
काय बंद कर? कॅमेरा बंद होणार नाही. कॅमेरा बंद होणार नाही.
माझं नाव घेऊ, माझ्या बायकोला.
कॅमेरा बंद होणार नाही.
तुम्ही कसं रे? ए, ऐकून घे. अरे, तू गप ना, मला बोलू दे. तू गप रे तू. मला बोलू दे. मी मला थांब रे. ए, तू इकडे राहते. कोणी पैसे घाले? बरं, तो पैसे आम्ही घाले. तुम्ही बघा. तुम्ही बघा. दाखव पैसे, चल. दाखव, दाखव पुरा. ए, रोजचे पैसे. ए, गाडी बात करते तू. आम्ही पैसे घाले. ती बाईट देतो ना, थांब ना. मी बाईट देतो. मी बाईट देतो ना इथं. मी बाईट देतो ना मी. ते लुच्चेगिरी आम्ही नाही आमच्या आयुष्यात लुच्चेगिरी नाही केली. लुच्चेगिरी कोणी? कोणी पैसे घाले? कोणी? कोणी पैसे घाले? आता माझी बाईट ऐका तुम्ही.
त्याला देऊ दे ना बाई. त्याला देऊ दे बाई.
पत्रकार आले का नाही?
दे तू बाईट दे, बाईट दे, बाईट दे.
ए, साहेब, मी बोलतो ना.
आपलं काम झालं ना?
तुम्ही बोलतो ना.
आपलं
तुम्ही बोलले, आम्हाला बोलू दे ना.
अरे बोलू दे त्याला.
मी बोलतो ना, बोल, बोल,
अरे देऊ दे ना त्याला. दूध का दूध, पाणी का पाणी. कोणी पैसे घातले? अरे त्याला देऊ दे ना बाई.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही, नाही, मी बाईट देतो.
आता मी बोलू का?
माझी बाईट देतो.
थांबा जरा, थांबा.
तू पण बाईट नाही, तू नाही, मी बाईट देतो पत्रकारांना.
ए दादा.
थांबा, भांडू नका. ऐका, ऐका. ओ, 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 साहेब. ओ, ओ, साहेब, भांडू नका.
मला बोलू दे ना.
मी काय सांगतो तो ऐक, ऐक, ऐक. हे पैसे तुम्ही नाही खाले, समजा तुम्ही रस्ता नाही आणला, तर तुम्ही असं स्पष्ट सांगा ना.
नाही, नाही. आम्ही बोलतो ना, मी बोलू दे मला.
ऐक, ऐक ना, आम्ही कॉन्ट्रॅक्टरनी चुकी केली आहे आणि इंजिनियरनी चुकी केली आहे, त्याच्यासाठी आलो.
मग त्याच्या ग्रामस्थांचा काय ते चुकी आहे तिथं काय लिहिलं ऐकून घे तू. पत्रकार तुम्ही आहात, बाजूला एक सेकंद. पत्रकार तुम्ही आहेत. ही 2-4 दिवसापासून यांची चाललंय, रस्ता चोरीस गेला, गोडाऊन साठी रस्ता बनवला. हे माझे गोडाऊन आहे तिथे जवळजवळ माझ्या आजोबा पडलोची मालकी जागा आहे, यांनी केले परमिशन घेतली जागा आहे.
हा रस्ता आम्ही स्वतः बनवलेला रस्ता आहे. हा पहिले आम्ही चांगल्या कामाला विरोध कोणाला करीतच नाही, हे आमच्या बापाने शिकवून दिले. मी शिवसेनेचा कार्य उपजिल्हा प्रमुख आहे आणि शिवसेना कधी फालतू गोष्टीला विरोध नाही करत. हा रस्ता दहिसर मुहूर्तात आहे. हा रस्ता काय उकडून घेऊ शकत नाही आता, ते सगळ्यांना माहित आहे. तुम्ही पत्रकार आता एकदा बनवलेली वस्तू काय नेऊ शकत नाही. आता आम्हाला दुसरा रस्ता द्या साहेब. इथं बनलं ठीक आहे, ही निधी असेल चुकून झाले असतं आणखी आम्हाला हा निर्णय मान्य करायला पाहिजे, लोकांनी सांगायला पाहिजे अधिकाऱ्यांना, बाबा तिथं आमच्या गावात पण खड्डे कुठे पडले ते पण बनवून द्या तुम्ही. हा विषय असतो.
तिकडचा निधी इकडे वापरला असं म्हटलं जातं.
तो त्यांचं म्हणणं असेल, आमचा काय मत नाही. आमचा तिथं जो जो वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडून वर्क ऑर्डर आहे, दहिसर वालिलकर पाडा रस्ता. आता दहिसर बोलला तर तो वालिलकर पाडा बोलला तर इथून कनेक्ट होतो वारील पाडला. हा असा रस्ता होतो तसा बघायला गेला तर. आता जर त्यांचं म्हणणं कोणता असेल हा रोडच नाही, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आम्ही कोणाला तसं काही बोलू शकत नाही, असा आहे ते प्रश्न. बाकी काय इथे लोक टणबाजी कोणी करू नका आणि वैयक्तिक कोणाला माझ्याशी भांडण करायचं असेल त्यांनी नाव देऊन सांगा, वाघा तू इथं ये, वाघ तयार तिथे कोणी पण असो, ती ताकद माझी तेवढी ताकद आहे.
सर, हा रस्ता खर तर वालीकर पाड्याचा होता असं एस्टिमेट तुमच्याकडे आहे, माझ्याकडे सुद्धा आहे, परंतु
दहिसर वालिलकर पाडा असा रस्ता आहे. दहिसर मोरी त्या राव नेलेला नाही.
नाही, मोरी.
दहिसर मोरी गाव तिकडे आहे, वालिलकर पाडा असं जातो रस्ता.
वालीकर तिथल्या ग्रामस्थाचं मत असं आहे, प्रतिक्रिया अशी दिली त्यांनी की हा गावात रस्ता झाला पाहिजे होता, इथं श्रीफळ वाढवलं होतं, पण ह्या ठिकाणी रस्ता न होता तो दहिसर ते वालीकर पाडा असं त्यांनी केलेलं आहे.
असं माझं एक मत आहे. हा रस्ता कोण बनवतो? कॉन्ट्रॅक्टर बनवतो, इंजिनियर येतात इथे. की आपण तुम्ही आम्ही सांगून रस्ता होत नाही. एवढा मोठा रस्ता का भरत भोईरच्या पत्रावर गेले, आम्ही कुठं कोणाला पत्र पण दिलं नाही, आम्ही कोणाला सांगलं पण नाही, आम्हाला माहिती पण नव्हता हा रोड कुठे होता. ज्या दिवशी खडी टाकली, काम चालू केलं, तर आम्हाला माहित झालं का इथं रस्ता निघलाय म्हणून.
पण एकीकडे साहेब लोकांना जाण्यासाठी येण्यासाठी रस्ता नाही वालीकर पाड्याला आणि इकडे हा डागडुगी रस्ता, हा रस्ता रोड होतो, सिमेंट रस्ता होतो, यावरती काय?
जर इथून हा जर रोड कनेक्टिंग झाला मोकाशी पाडा आणि दहिसर इथं वालिवली या वालिलकर पाडा रोडला कनेक्टेड रोड जर झाला तर इथल्या लोकांना यायला जायला मागच्या बाजून रस्ता होईल. ऐकून घ्या, इथं लोकांची बरीच शेती आहे, त्यांना रोड नाही, त्यांच्या शेतीला भाव येईल. रस्ता झाल्यानंतर फायदाच फायदा होतो. इथे काही चुकीचं झालेलं नाही. ठीक आहे, माझ्या दाराशी कॉन्क्रीट केला, तिथं सुद्धा कॉन्क्रीट व्हायला पाहिजे, ही प्रत्येकाची भूमिका पाहिजे. तिथला इथं चोरून आणला, त्यांनी तिकडे आणला, ही भूमिका कोणाचीच नसावी, इव्हन माझी सुद्धा नसावी. ठीक आहे, जर इथं आला असेल अधिकारी काय चुकी केली असेल किंवा नसेल तर त्यांचं त्यांना माहिती, आम्हाला काय तेवढी माहिती नाही. परंतु जिथं झालं रस्ता आणखी पाहिजे, करून घ्या ना. वालिलकर पाड्याला घ्या, मोकाशी पाड्याला घ्या, सगळीकडे जिथं जिथं कॉन्क्रीट नसतील ना करून घ्या ना. तिथे स्टँडबाजी करून काय फायदा ना. एखाद्या तिथे गोडाऊन बांधले म्हणून त्यांनी रस्ता नेला. आम्ही कोणालाही पत्र देऊन सांगितलं नाही, त्या कुठल्या अधिकाऱ्याला मी फोन नाही केलेला. गावदेवीच्या देवला चला पाहिजे माझ्या बरोबर सगळे लोक. तर मी कुठे?
इथे रस्ता होत होता तुम्हाला खडी इथे तर खडी टाकली त्याच वेळेस तुम्ही थांबवलं का नाही मग काम इथे रस्त्याचं हे?
हा. कुठे? अरे चांगला रस्ता होतो, विकासाच्या कामाला अडकल नाही करायची कोणी सुद्धा.
त्यासाठी निधी नव्हताच ना.
तो कोणाला माहित आहे तिथं त्याच्यावर काय लिहिला होता, दहिसर वालिलकर पाडा.
हा दहिसर वालिलकर पाडा पूर्वी इथूनच लोक जात होती पूर्वी, आता तिकडनं तो रोड झाले. पहिली रस्ता पूर्वीचा रस्ता हाच आहे तो.
साहेब, ज्यांनी
मोकाशी पाड्याची लोक इथे येतात, शालेय पोरं यायची, दहिसर मोरजी इकडनं यायची रस्ता. आता इकडनं जर हा रस्ता पुढे गेला ना, तिथे एक ब्रिज बांधलाय जिल्हा परिषदने आपल्या, मग तो जिल्हा परिषद ब्रिज पण काय कामाचा नाही. इथून कोण जातच नसेल ना, ब्रिज काय कामाचा आहे मग? मग कशाला खर्च केला जिल्हा परिषदने?
पण ज्यांनी पाठपुरावा केला आहे
रस्ते होता.
हा
88 लाखाच्या रस्त्यासाठी, इथे संघर्ष समिती आहे, यांनी श्रीफळ वाढवला आणि हा रस्ता वेगळाच होऊन होतो, तो डागडुगी केला आणि परिपक्व रस्ता बनवतोय, त्यावरती काय सांगाल?
हा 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 हा. आता जर कोणी पत्रव्यवहार केला असेल का दहिसर मोरचा रस्ता व्हावा, हा रस्ता होऊ नये, कोणता?
पण त्यांचा अधिकार आहे साहेब, या रस्ता चोरीला गेला खरंच
अरे हा पण अधिकार आहे, तो अधिकाऱ्यांना जाऊन सांगत असतो बाबा हा रस्ता, पण तुम्ही तिकडे सुद्धा रस्ता द्या. ऐकून घ्या पत्रकार तुम्ही कांबळे साहेब, हा रस्ता इथे झाला ना, आम्हाला तिथे सुद्धा रस्ता बनवून द्या.
नाही.
ही प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका पाहिजे.
तुम्ही एक भूमिका.
तर त्याच्या दाराशी रस्ता झाला म्हणून माझ्या दाराशी का बोलला असं नाही. प्रत्येकाला रोड हा झालाच पाहिजे, आम्हाला सुद्धा रोड पाहिजे. आमची मागणी, आता मी मागणी करतो, मी उपजिल्हा, मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे, मी खासदारांकडे मी मागणी करणार आहे, हा रस्ता पूर्ण गेला पाहिजे आमचा. मोकाशी पाड्याला आणि इथं वालिवली पाड्याला असा टच झाला पाहिजे. याची 300 मीटर आणखी 600 मीटर ते आम्हाला आमचा रस्ता पूर्ण होईल. ही एक कार्यकर्त्याची भूमिका आहे, सर्व लोकांना याचा फायदा झाला पाहिजे. आमची आर्यची भूमिका नाही का दहिसर मोरचा रस्ता इथे का दहिसर मोरला सुद्धा रस्ता व्हावा, मोकाशी पाड सगळे गावावर रस्ते व्हावे, ही आमची भूमिका आहे. आम्हाला आमचा कोणाला विरोध नाही आणि कधी आयुष्यात विरोध करणार पण नाही. मी राजकारणामध्ये गेले 30 वर्ष आहे, मी अजून कोणतं पत्र दिलं ना काय याचं काम रोका घ्यायला खोटा काम करा. अजून माझ्या लाईफमध्ये किती माझ्या विरोधात कोण गेलं, मी त्याच्या कोणत्या विरोधात बोललो पण नाही अजून, ना बाईट मध्ये बोललो ना माईक मध्ये बोललो. कांबळे साहेबांनी सांगा कोणाला बोललो असेल तर, कधी बोललो असेल तर बोला कांबळे साहेबांनी. बोललो काय कधी मी कोणाच्या विरोधात नाही. काय होतं रोड ठीक आहे, इथं रोड झाला तिथं सुद्धा रोड झाला पाहिजे, ही भूमिका आपली पाहिजे. नुसतं तिथं आमचा रस्ता तोडला, रोड तोडले की आम्ही तोडलं जातो, रोड तोडणं आम्ही आहोत काय का बाबा मी पत्र दिलं, मी उचलून इथं आणून पण रस्ता. जर तुम्हाला अडचण असेल कोणाला पण या रस्त्याची, तो उकडून तुम्ही घेऊन जाऊ शकता, नो ऑब्जेक्शन, मी ऑब्जेक्शन घेणार नाही. आमच्यावर ताकद आहे, आमचा आम्ही रस्ता खडी टाकून बनवू. पूर्वी पण बनवलाच होता खडीचा रस्ता. ही जे आम्ही गोडानं फोडून बनवले ते कोणत्या जीवावर बनवलं ना आम्ही, का तिकडनं रोड येईल ना आमची गोडाला चालतील, ते आमच्या ताकदीने आम्ही रस्ता बनवले. ही माझी मालकी जागा आहे, बहुतेक इथून तिथपर्यंत तिकडनं पूर्ण माझी जागा आहे, सगळी सातबारे जागा आहे. कोण 2 फूट जागा हल्ली देत नाही रोडसाठी. हा आम्ही एवढी जागा दिली. आणि याच्या पुढे जर रोड जात असेल तर कोण अडकल करणार? तर पुढे आम्ही सांगितले टावर लाईन आहे, ते टावर लाईनच्या खालून रोड न्या. त्या अधिकाऱ्याला सांगितलं मी इंजिनियरला, त्या टावर लाईन काय कामाची ना टावरची जागा, तिथून कनेक्टिव्हिटी करा, दहिसर इथं मोकाशीपाडा वालिवली आणि याला करा, काय हरकत नाही. आणि आमचं म्हण तुम्हाला जर रोड न्यायचा असेल ना खणून शनी नेऊ शकता तुम्ही, आमचा काही ऑब्जेक्शन नाही. बस खाली कोणी टार्गेट करू नका, कोणाला बदनाम करू नका. आणि 14 गाव शांत चालेल, शांततेच राहा. कोणाला निवडणूक यायची ना उभं राहा, लोक निवडून देतील कोणाला पण.
झालेला आहे, चुकीचा रस्ता झालेला आहे, याची सखोल चौकशी व्हावी. ही सर्व विकास समिती आणि 14 गावातील सर्व कार्यकर्ते यांची सर्वांनी पत्र दिलेलं आहे, म्हणजे जे बाई पक्षाला दिलेलं आहे, आम्ही सुद्धा आमच्या पक्षाला दिलं की याची चौकशी झाली पाहिजे. की कोणी रस्ता केले, कशासाठी केले, जर खरोखर जर जनतेसाठी केला असेल ना तर आरपार होऊन जाईल रस्ता, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मग आणि जर गोडासाठी गेला असेल तरी चौकशी आम्ही 100% करणार.
शाखा अभियंत्यांनी ह्यामध्ये मोठा फ्रॉड केलेला आहे. फक्त मोरी हे गाव नाही म्हणून हा रस्ता इकडे वर्ग केलेला आहे, पण डागडुगीसाठी रस्ता होता, हा न्यू करकरीत रस्ता बनलेला आहे. त्या शाखा अभियंत्यावरती आपण आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल करणार आहात का?
हो, 100% गुन्हा दाखल करणार आम्ही.
सर, हे होते उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर यांनी मधोमध येऊन प्रतिक्रिया घेताना जे काही 14 गाव सरपंच विकास समितीचे जे काही पदाधिकारी आहेत यांना आडवं येऊन आणि स्वतःची भूमिका मांडून हा रस्ता रास्ता आहे आणि इस्टिमेट वरती दहिसर जे वालिकर पाडे दहिसर मोरी नाही असं त्यांनी उद्देशून सांगितलंय. परंतु याबाबत जे शाखा अभियंता श्री पवार आहे याच्यावरती आर्थिक गुन्हे शाखेकडे हा गुन्हा दाखल करणार आहेत असं स्थानिक भूमिपुत्र यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता यावरती शाखा अभियंत्याविरोधात आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल होतो की ह्या वालिकर पाड्यातील लोकांना रस्ता मिळतो की याबाबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे तक्रार केली जाते, हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, 14 गाव, दहिसर.